सर्वांना नमस्कार. तर आज आमची छोटी बाई हरभऱ्याची भाजी बनवणार आहे आणि तिच्या हातून हरभऱ्याची भाजी खूप छान होते. सध्या बाजारामध्ये हरभऱ्याची भाजी मिळते, तर ती मस्त आज भाजी बनवणार आहे आणि हरभऱ्याच्या भाजीबरोबर बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. व्हिडिओमध्ये बोलण्याची तिची सध्या मानसिकता नाही आहे, तर मीच ती काय काय घालते भाजीला ते सांगणार आहे. ही हरभऱ्याची भाजी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये थोडीशी हिरवी मिरची त्यामध्ये आपण टाकणार आहे आणि एवढे शेंगदाणे, आणि भाजीच्या फोडणीमध्ये टाकायला हा लसूण कापून घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय. तर हे अशा पद्धतीने मिक्सरला आता बारीक करून घेतलंय. गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये एक वरगळं तेल टाकलं, थोडीशी मोहरी टाकतोय आपण, थोडे जिरे टाकले, थोडासा हिंग पण टाकला. आता जो लसूण कापून घेतला होता तो टाकला यामध्ये. आणि ही जी भाजी आहे तर ही भाजी पण टाकून द्यायची आता याच्यामध्ये. म्हणजे अशा पद्धतीने हलवून घ्यायची ती भाजी टाकल्यानंतर. भाजी थोडीशी हलवून द्यायची मधून मधून, कारण ती एवढी मोठी भाजी आहे पण ती शिजवून जरा बारीकच होती. पण हे जे वाटण केलं होतं शेंगदाण्याचं, हिरवी मिरचीचं, तर ते टाकणार आहोत. असं टाकून दिलं. आणि ही जी हरभऱ्याची भाजी ही शिजायला जरा जास्तच वेळ लागतो. आता भाजी आपण सुकीच करणार आहे, थोडीशी ओलसट एवढं पाणी टाकलंय. आणि यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकणार आहे. हरभऱ्याची भाजी जरा चवीला खारट असते म्हणून थोडंसंच मीठ टाकायचं आहे आपल्याला जसं पाहिजे तसं. तर आता याच्यामध्ये मीठ पण टाकलंय. आता हे अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. माझी आई उलटणी उलटी करून हलवते भाजी आणि त्यामध्ये पाणी पण टाकलंय. हे बघा अशा पद्धतीने.
गॅस कमी केला आहे आणि भाजीवर आता बाई झाकण ठेवते. खरं तर व्हिडिओ काढताना बाई काही बोलतच नाही, पण तुम्ही समजून घ्या ती थोडीशी नाराज आहे. म्हणजे व्हिडिओला नाराज नाही, पण ज्यावेळेस व्हिडिओ म्हटला की तिला आठवण येते, कारण खूप साऱ्या व्हिडिओ तिने ह्या आप्पांच्या बरोबरीने काढलेल्या होत्या आणि व्हिडिओ काढायला तिलाही खूप आवडायचं. व्हिडिओ म्हटलं की ते दोघंही कॉमेडी एकमेकांशी बोलून खूप हसत खेळत आमच्या व्हिडिओ चालायच्या आणि व्हिडिओ नेहमी मीच काढायची. पण आजकाल असं झालं आहे की व्हिडिओच नको वाटतात तिला आणि व्हिडिओ म्हटलं की तिला खूप आठवण येते वडिलांची. ती नाही बोलत, कारण तुम्ही पाहिलेलं आहे अनेकदा त्यांच्या व्हिडिओ आणि कशा व्हिडिओ असायच्या. आणि मी व्हिडिओमधून दोन्ही बाईंना दाखवेल. खरं तर आता जवळपास अठ्ठावीस तारखेला तीन महिने होतील वडिलांना जाऊन, पण तरीही बाई अजून म्हणजे एक दीड महिना तर ती स्वतः खूप आजारीच होती आणि आता थोडीशी बरी झाली, म्हणजे व्यवस्थित आहे. मी त्यांना दोघींना तुम्हाला दाखवत चालेल व्हिडिओतून अधूनमधून, कारण कसं आमच्या व्हिडिओ ह्या मस्त वेळेत आणि एक दोन दिवसाला मी टाकायचीच, पण आता कुठंतरी त्या बंद केलेल्या होत्या. आणि आज मी बाईला म्हटले की आपण व्हिडिओ काढू, पण तिची व्हिडिओ काढण्याची इच्छा नव्हती. आणि ही भाजी जी आहे ही काय मी व्यवस्थित करत नाही, एकदम साधीच भाजी आहे करायला. तिला म्हटलं तू पण कर आणि मला, तर मी बाईला म्हटले की भाजी तू कर, मी बघेल आणि त्याची व्हिडिओ पण काढते, तर त्यानिमित्ताने तुम्हाला पण भाजी कशी करायची ते समजेल. बाई आज मला हरभऱ्याची भाजी पण बनवायची कशी ते सांगते. इतर वेळेस दररोज भाज्या ह्या मीच बनवते, पण जराशा ज्या नवीन भाज्या आहेत तर त्या मात्र त्याच बनवतात. तर आता भाजी शिजल्यावर तुम्हाला दाखवते. तर बाई इथे भाजी हलवते, म्हणजे अधूनमधून ती हलवून पण द्यावी लागते. आणि हे जे किचन आहे ते तुम्ही यापूर्वी पाहिलेलं असेल. तसं मी किचनमधल्या व्हिडिओज ह्या फार कमी प्रमाणात घेतल्या होत्या. तर इकडून हा लाईट असल्यामुळे खूप जास्त चमकत होतं. आणि सध्या जे तुम्ही किचन बघताय तर हे आप्पाबाईचं त्यांचं किचन आहे. आणि जे नेहमी तुम्ही दुसरं बघतात तर तेही आमचंच किचन आहे. दोन्ही घरं आमचेच आहेत.
तर आता तुम्हाला भाजी शिजल्यावर दाखवते. आणि बाईला खरंच तुम्ही चांगल्या कमेंट्स करून सांगा समजून. थोडंसं तिने मला असं वाटतं की थोडंसं हसत खेळत जावं असं वाटतं मला, परंतु तिच्या चेहऱ्यावर जे दिसतं दुःख ते कायम आहे. ती अजूनही बाहेर पडलेलीच नाही आहे. तर तुम्हाला आता भाजी कशी शिजली ते दाखवते. हे पहा, ही भाजी अशी शिजतीये, म्हणजे पाच मिनिट झाले आणि आता झाकण काढलंय. तर अशा पद्धतीने झाली खूप छान चवीला. खूप हरभऱ्याची भाजी जी आहे चवीला खूप छान लागते. ज्यांनी खाल्लेली आहे त्यांना चव माहितीच आहे. आता झाकण काढून परत एकदा भाजी हलवून दिली आहे आणि शिजत आली आहे ती. तर ती शिजली की नाही हे कशा पद्धतीने चेक करतात ते पहा. शिजली की नाही असं चेक करतात, असं दाबून बघतात.
शिजली.
तर भाजी अशा पद्धतीने खूप छान शिजलेली आहे आणि मस्त झाली आमची हरभऱ्याची भाजी. तर मी आज अशा पद्धतीने ही व्हिडिओ काढली, कशी वाटली ते मला सांगा. आणि जर अशा व्हिडिओ आवडत असतील तर मी यापुढेही त्या काढण्याचा प्रयत्न करेल. तर बाय बाय सर्वांना. आणि हा मोठी बाई काय करते तर मी आता ते पण तुम्हाला दाखवते. हा ती पण आहे, तिचंही घरामध्ये काहीतरी काम चालू असेल, पण ती तिकडेच समोरच्या घरामध्ये आहे. तर ते तुम्हाला दाखवते आता ती काय करते. हा पाहिलं मोठी बाई आणि काय करत होती तर ते मी तिलाच विचारते. तू काय करत होती आता?
लसूण सोलत होती.
कशासाठी?
भाजीसाठी.
कोणत्या?
बटाट्याच्या.
बटाट्याची भाजी सेजलसाठी म्हणजे माझ्या मुलीसाठी करायची आहे. तर
हम्म, लसूण सोलत होती.
हा लसूण सोलून देते बाई.